Thackeray यांनी साटम यांचा चाटम असा उल्लेख केलेला होता आणि त्यामुळे मालवणी माणूस आता भडकलाय. वचननामा जाहीर करताना Uddhav Thackeray यांनी भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांचा उल्लेख चाटम असा केलेला होता. यावरून आता आक्रमक झालेला मालवणी माणूस मुंबईमध्ये विविध ठिकाणी आंदोलन करणार आहे. खास करून मराठी बहुल भागामध्ये हे आंदोलन केलं जाईल. वरळी, शिवडी, माहीम, धारावी अशा अनेक भागामध्ये ठाकरेंचा निषेध व्यक्त केला जाणार आहे. ठाकरेंनी चाटम असा उल्लेख करून मला नाही तर मालवणी माणसाला शिवी घातली होती असा आरोप अमित साटम यांनी केलेला होता. दरम्यान ठाकरेंच्या वचननाम्यानंतर भाजप नेत्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर जोरदार निशाणा साधला. Uddhav Thackeray यांनी अहंकारानं सर्व गमावलं, आता स्वतःच्या भावाच्या दारात याचनेचा कटोरा घेऊन जावं लागलं, तसंच एक दिवस एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे जावं लागेल अशी बोचरी टीका राम कदम यांनी केली. दुसरीकडे चित्रा वाघ यांनी ठाकरेंवर निशाणा साधत फडणवीसांचं कौतुक केलं. मुंबईचा अस्सल ब्रँड, डबेवाल्यांची ओळख जपणारे, त्यांना सुविधा देणारे देवाभाऊ आणि फक्त भाषणबाजी करत मराठी माणसांना डब्यात घालून तिजोरी भरणारे उबाठा यांच्यातला फरक स्पष्ट आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय.
अहंकाराच्या नादात तुम्ही तुमचं राज्य घालवलं, मंत्री, आमदार, खासदार घालवले. आज भिक्षेचा, याचनेचा कटोरा घेऊन ज्या रक्ताच्या भावाला घराच्या बाहेर 20 वर्षापूर्वी काढलं, पक्षाच्या बाहेर काढलं, त्या भावाच्या दारात तुम्हाला जावं लागलं ना की हे राज मी एकटा लढू शकत नाही, माझ्या सोबत लढ, ही याचना करावी लागली ना. याद राखा, मराठी माणसाच्या आडनावावर टोमणे देणाऱ्याची जागा ही निवडणूक झाल्यावर हाच याचनेचा कटोरा घेऊन तुम्हाला माननीय एकनाथ शिंदेच्या दारात जावं लागेल की शिंदे साहेब मला तुमच्या खऱ्या शिवसेनेत घ्या.
स्पिरिट ऑफ मुंबईकर म्हणजे आपले डब्बेवाले. पाऊस, वादळ, लॉकडाऊन, एकही दिवस सुट्टी नाही. मुंबईकरांच्या भुकेसाठी धावणारे आपले मुंबईचे डब्बेवाले. पण Uddhav Thackeray यांनी इतक्या वर्षात मराठमोळ्या डब्बेवाल्यांना दिलं काय, तर फक्त पोकळ आश्वासनं. पण आपल्या देवाभाऊने मुंबईचा खरा ब्रँड असलेल्या डब्बेवाल्यांच्या भवनासाठी थेट 5 कोटीचा निधी दिला. डब्बेवाला भवनात आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र निर्माण केलं, डब्बेवाल्यांसाठी घरांचा निर्णय घेतला आणि म्हाडामार्फत प्रक्रिया सुरू केली. देवाभाऊंनी दाखवून दिलं की मराठी माणूस आणि त्यांचा ब्रँड टिकवायचा असेल तर ते देवाभाऊच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार हवं. धन्यवाद.